चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
हातकणंगलेमधून मीच निवडून येणार, निकालाआधीच राजू शेट्टींनी थेट लीडच सांगितलं. लोकसभा निवडणुकीचे निकाल उद्या 4 जून रोजी समोर येणार आहेत. या पार्श्वभूमीवर आधी एक्झिट पोलचे आकडे समोर आले. या पोलमध्ये एनडीए पुन्हा देशात सरकार स्थापन करणार असल्याचा दावा करण्यात आला आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत झाली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी महायुतीकडून, धैर्यशील माने महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील यांनी निवडणूक लढवली. दरम्यान आता माजी खासदार राजू शेट्टी यांनी निकालाआधी मोठा दावा केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधी माजी खासदार राजू शेट्टी यांनी एबीपी माझा या वृत्तवाहिनीला मुलाखत दिली. या मुलाखतीत त्यांनी विजयाबाबत मोठा दावा केला आहे. सर्वसामान्य जनतेवर माझा विश्वास आहे. 2019मध्ये माझा पराभव झाला, त्यानंतर मी या मतदारसंघातील लोकांना भेटत राहिलो, आंदोलने करत राहिलो. पराभव मनात न ठेवता मी काम करत राहिलो. वेगवेगळ्या प्रश्नावर भिडत राहिलो. माझा जनतेशी संपर्क असल्यामुळे मला कोणत्या नेत्याची गरज नाही. सत्याचा आग्रह धरून मी नेहमी नेहमी आम्ही आंदोलने करत असतो. त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी माझ्या मागे होती, असंही राजू शेट्टी म्हणाले. महाविकास आघाडीकडे जे नेते होते ते सगळे कारखानदार होते. महायुतीचे जे नेते होते ते सत्ताधारी नेते होते. या दोन्ही नेत्यांच्या विरोधात मी या निवडणुकीत उतरलो होतो. मी सामान्य माणसावर विश्वास ठेवून मी निवडणुकीत उभा होतो. 100% मी 50,000 ते 1 लाख मताधिक्य निवडून येऊ शकतो, असा विश्वासही राजू शेट्टी यांनी व्यक्त केला. एक्झिट पोलचा अंदाज काय आहे? हातकणंगले लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सडोलीकर यांना तर महायुतीने शिंदे गटाच्या धैर्यशील माने यांना उमेदवारी दिली होती. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी हे पण निवडणूक रिंगणात होते. या मतदारसंघात तिरंगी लढत झाली. दरम्यान आता TV9च्या एक्झिट पोलनुसार ठाकरे गटाचे सत्यजित पाटील आघाडीवर असल्याचे दाखविले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.